भिवंडी तालुक्यातील कोपर गावामध्ये भिवंडी ग्रामीणचे तिसऱ्यांदा निवडून आलेले आमदार शांतारामजी मोरे व शिराळा विधानसभाचे नवनिर्वाचित आमदार सत्यजित शिवाजीराव देशमुख यांचा जाहीर नागरी सत्कार समारंभ मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. भारतीय जनता पार्टी कोपरच्या वतीने या जाहीर सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी सरपंच ग्रामपंचायत कोपर जगदीश लालचंद्र पाटील व भाजपा युवा मोर्चाचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष मयूर जगदीश पाटील यांच्या वतीने दोन्ही आमदारांचा जाहीर असा सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ठाणे जिल्हा मजूर फेडरेशनचे माजी अध्यक्ष तथा विद्यमान संचालक पंडित शेठ पाटील, त्यासोबतच शिवसेना ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख देवानंदजी थळेसाहेब यांची देखील विशेष उपस्थिती होती. उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते नवनिर्वाचित आमदार यांचा जाहीर सत्कार समारंभ पार पडला. यावेळी माजी सरपंच ग्रामपंचायत कोपर जगदीश लालचंद्र पाटील यांनी काही समस्या देखील गावाच्या सांगितल्या व त्या समस्या सोडवण्याचे आश्वासन देखील यावेळी उपस्थित आमदारांनी दिले आहे. या संपूर्ण स्वागत समारंभादरम्यान गावातील ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच नवनिर्वाचित आमदारांचे सत्कार समारंभ पार पाडला. यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
साहेबांच्या विशेष अशा पद्धतीच्या आग्रहाच्या निमंत्रणाला मान देऊन त्यांचे असणारे सर्व मित्र स्वकीय, की ज्या मित्र स्वकीयांनी आमच्या ज्यावेळेस महापूर आला होता पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि त्या महापुराची सगळ्यात मोठी झळ जी बसली होती ती शिराळा विधानसभा मतदारसंघाला बसली होती. आणि त्यावेळेस एक दयाळू दृष्टिकोन ठेवून आपल्या असणारे ह्या आसमानी संकटावरती मात करणाऱ्या सर्व शिराळकरांना आणि वाळवेकरांना एक मायेची फुंकर देण्यासाठी, मदत करण्यासाठी आलेले सर्व जे आमच्या कोपरमधले परिसरामधले जे सर्व भिवंडीतले आमचे जे सर्व सहकारी नेते होते, त्यामध्ये जगदीश पाटील साहेब, त्यांचा रोटरी ग्रुप, त्यामध्ये असणारे सर्व म्हात्रे साहेब आणि अन्य असणारे नाईक साहेबांपासून सर्व बाकीची मंडळी असतील, या सगळ्या मंडळींचं एक त्या निमित्तानं एक आमचं जवळचे संबंध होते. कैलासवासी शिवाराव देशमुख साहेबांचे आणि आदरणीय जगदीश पाटील साहेबांचे सुद्धा अत्यंत वैयक्तिक असे घरोब्याचे संबंध असल्यामुळे या संबंधातून आणि त्याचबरोबर शिराळा विधानसभा मतदारसंघामधले अनेक आबालवृद्ध नोकरीच्या निमित्तानं, रोजगाराच्या निमित्तानं इथे स्वतः स्थायिक झाल्यामुळं या तिन्ही असणाऱ्या कारणांमुळं आज एक अत्यंत चांगला असा कार्यक्रम सत्काराचा त्यांनी आयोजित केला होता. या भागामधले असणारे असंख्य प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांना या पुढच्या काळामध्ये वाचा फोडायची आहे. विधिमंडळ हे सकारात्मक विचार मांडण्याचं आणि त्या विचाराला निश्चितपणे निर्णयाची गती देणारं एक व्यासपीठ म्हणून मी समजतो. आणि म्हणून मी मगाशी माझ्या मनोगतामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की या मतदारसंघामधले सुद्धा काही प्रश्न असतील की जे प्रश्न आपल्याला मानवी दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून सोडवणं गरजेचं आहे. ते सगळे प्रश्न, मग महिला माता भगिनींचे प्रश्न असतील, तरुणांचे प्रश्न असतील, अन्य असणारे शेतकऱ्यांचे सुद्धा काही प्रश्न असतील. इथं मला वाटते काही जमिनींच्या संदर्भातला उल्लेख जगदीश पाटील साहेबांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणाच्यामध्ये केला. त्याच्या संदर्भातले सुद्धा जर पत्रप्रपंच लवकर त्यांनी आमच्याकडे दिला तर त्याच्या संदर्भातला सुद्धा पाठपुरावा आम्ही सगळी मंडळी करू. शेवटी राज्य जे आहे हे राज्य हे वेलफेअर स्टेट आहे, हे राज्य हे गरिबांचं राज्य आहे, हे राज्य हे रयतेचं राज्य आहे. त्यामुळे रयतेच्या राज्यामध्ये निश्चितपणे शासनकर्ता हा रयतेच्या दृष्टिकोनातून निर्णय घेण्यासाठी बांधील असतो आणि ह्यासाठी यापुढच्या काळामध्ये कोणत्याही असणाऱ्या सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या संदर्भातला कुठलाही विषय असेल तो विषय सोडवण्याची जबाबदारी ही आमची नैतिकता आहे आणि त्या उद्देशानं ह्या पुढच्या काळात आमची सगळी कार्यप्रणाली असेल. मी कोपर गावातील सर्व ग्रामस्थांचा अंतःकरणपूर्वक ऋणी आहे. माझ्या असणाऱ्या शिराळा विधानसभा मतदारसंघातल्या सुद्धा सर्व रहिवाशांचा की जे आज नोकरीच्या निमित्ताने इथं रहिवासी झालेले आहेत त्यांचासुद्धा आभारी आहे. पाटील कुटुंबियांचा आभारी आहे की त्यांनी हा आमचा मायेचा सत्कार केला. हा सत्कार आमच्या निश्चित स्मरणात राहील आणि ह्या पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीनं सत्कार करण्याचे अनेक चांगल्या पद्धतीचे औचित्य आम्हाला मिळो, अशा पद्धतीचं चांगलं काम, उठावदार काम आमचं आमच्या स्तरावरती करण्याच्या संदर्भातली जबाबदारी असेल.
चांगल्यापैकी मतदान केलं आणि मला तिसऱ्यांदा या मतदारसंघाचे काम करण्यासाठी पुन्हा एकदा संधी दिली. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मागील 2.5 वर्षामध्ये जेव्हा सरकार आपलं विभक्त झालं, 2.5 वर्षामध्ये मला या मतदारसंघामध्ये 2400 कोटी रुपये या मतदारसंघामध्ये मला काम करण्यासाठी दिले. त्याच्यामध्ये माझे मेन म्हणजे नेहमी त्या रस्त्यावर आंदोलन व्हायची, मारामारी व्हायची, ॲक्सिडेंट व्हायचे, असेच माझे दोन रस्ते, एक भिवंडी वाडा रस्ता हा गाजलेला, म्हणजे खूप गाजलेला रस्ता तो, नेहमी त्याच्यावर आंदोलन, कोण रस्ता रोको, काही ॲक्सिडेंट त्या रस्त्यावर झाले. आणि जसे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब बसले मुख्यमंत्री म्हणून, त्यांनी त्याच्यावर 1500 कोटी रुपये, 1500 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर केले आणि आता त्या रस्त्याचं काम चालू आहे, भिवंडी वाडा रस्त्याचं. आणि दुसरा एक रस्ता आपला चिंचोटी कामना आणि हा मानकोली रस्ता अंजूर फाटा, याही रस्त्याला 350 कोटी रुपये मंजूर केले. म्हणजे हे माझे मेन जोडणारे जे रस्ते आहेत, मेन हायवे टू हायवे, अतिशय महत्त्वाचे, म्हणजे सर्वांचा आंदोलन करण्याचे हे दोन रस्ते म्हणजे चिंचोटी कामन आणि भिवंडी वाडा, या रस्त्यावर नेहमीच टोल नाका तोडायचा, रस्त्यावर गाड्या आड घालायच्या, रस्ते बंद पडायचे. हे महत्त्वाचे रस्ते आज आपण मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, देवेंद्रच्या माध्यमातून हे रस्ते दोन्ही आपले मंजूर झालेत आणि ते कामही चालू झालेले आहे. म्हणजे एवढे 2 वर्षा, 2-2.5 वर्षामध्ये आपल्याला ही चांगली कामं त्यांच्या माध्यमातून करायला मिळाली. आणि मेन म्हणजे ह्या मतदारसंघाचा भौगोलिक विचार केला तो खूप मोठा आहे. म्हणजे पूर्ण एक दिवस म्हणजे इथून निघायला का वाड्यापर्यंत जाताना हे कंबरडं मोडायचं, म्हणजे एवढं रस्त्याची हालत खराब आहे. खूप मेहनत करून आणि या मतदारसंघामध्ये जी मेहनत आमचे नेते देवानंदजी असतील, आमचे पंडितजी पाटील साहेब असतील आणि हे सर्व बसलेले यांनी सर्वांनी खूप मेहनत केली आणि मला या मतदारसंघामधून 57,900चा लीड या सर्वांनी मिळून मला या ठिकाणी दिला. हा 37,000 टोटल एवढा लीड दिल्याच्यानंतर मला म्हणजे असं विरोधक सांगत होते की यांचे आम्ही डिपॉझिट जप्त करू. ते नेहमीच यूट्यूबला भाषण टाकायचे, आपले चॅनलवाले आहेत ना, Ravi varma असतील, यांच्या माध्यमातून ते चॅनलला टाकायचे, यांना इथून हद्दपार करू, बस झाले, 2 वेळा झाले, काही काम नाही केलं. पण शेवटी आम्ही एक शब्द टीव्हीवर कुठलाही शब्द न काढता, मतदारांना माहीत आहे कोण काय बोलल्याच्या नंतर किती विरोधक चिडतात, भडकतात, त्याच्यामुळं आम्ही कुठल्याही चॅनलला एक शब्द नाही बोललो, टीव्हीला कुठल्या मुलाखत नाही दिली. हे आमच्याकडे चिकार येत होते, आम्हाला न्यूज द्या, न्यूज द्या, पण आम्ही कुठल्याच चॅनलला कधीच कुठल्या यूट्यूबला असे न्यूज नाही दिली. आम्ही विरोधकाच्या बद्दल कधी विरोध नाही केला. त्याच्यामुळे सर्वांना माहिती पडलं का नाही आता हे जरी बोलले असतील त्यांचे डिपॉझिट जप्त करू, पण मतदार राजा हा सुजाण आहे. तर आमच्या लाडक्या बहिणींनी तर खूपच ठिकाणी आमचा सत्कार केला, त्याच्याबद्दल मी आपलं मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शांताराम मोरे साहेब आमदार भिवंडी ग्रामीण आणि सत्यजित भाऊ देशमुख सांगली शिराळा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार यांचा भारतीय जनता पार्टी आणि कोपर ग्रामस्थ आणि शिराळा मतदारसंघातले कोपर येथे राहणारे माथाडी कामगार यांच्या वतीने आजचा हा सत्कार सोहळा इथं संपन्न होत आहे. सदर सत्कार समारंभाची आमच्या विनंतीला मान देऊन शांताराम मोरे साहेब तसेच सत्यजित भाऊ साहेब आल्याबद्दल त्यांचे शतशती आभार आणि त्यांचे धन्यवाद. सदर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे मित्र पंडित पाटील तसेच माझे दुसरे मित्र देवानंद थले आणि व्यासपीठावर बसलेले सत्तूभाऊ आणि शांताराम मोरे साहेब यांच्यावर प्रेम करणारे सर्व ठाणे भिवंडी तालुक्यातील सर्व त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे मित्र, PSI जे आले ते नगरसेवक आणि माझे कोपर ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, पत्रकार मित्र, शिराळा मतदारसंघामध्ये तशी माझी ओळख 2004 पासून देशमुख साहेबांपासून होती आणि माझं सतत येणं जाणं होतं. मला थोडंसं सांगणं असं वाटतंय का जेव्हा देशमुख साहेबांची माझी ओळख झाली ती माननीय गुरुनाथ टावरे साहेब यांच्या माध्यमातून झाली आणि नंतर त्या ओळखीचं रूपांतर असं झालं की मी सतत त्यांच्या संपर्कात राहिलो आणि मी जेव्हा सरपंच असताना त्यांनी देशमुख साहेबांनी कोपर गावाला मी जे ग्रामपंचायत कार्यालय बांधलं त्याच्या खाली जी व्यायामशाला बांधलेली होती ते व्यायामशालेला संपूर्ण साहित्य ते देशमुख साहेबांच्या फंडातनं आपल्याला मिळालं. दुसरा एक भाग असा तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य असं आहे का परशुराम टावरे आमदार स्वर्गवासी यांची जी संस्था आहे त्या संस्थेमध्ये मी संचालक आणि उपाध्यक्ष काम करतो आणि 2007 2006 त्या कारकिर्दीमध्ये जेव्हा आमच्या शाळेचं म्हणजे आपल्या शाळेचं आपल्या भागातल्या कॉलेजचं 11वी 12वीची मान्यता होती. आज आपल्याला माहीत आहे का कॉलेजची मान्यता किंवा शाळेची मान्यता मिळणं फार अवघड आहे, पण ह्या कॉलेजसाठी देशमुख साहेबांनी आपल्याला म्हणजे मला कोणालाही पैसे द्यायला लागले, विनामूल्य आपल्याला ती मान्यता देशमुख साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळाली. दुसरे आमदार आपले शांताराम मोरे साहेब हे आजाद क्षेत्र आहेत, यांचे शत्रूच नाही कोणी, सर्व पक्षीय त्यांचे मित्र आहेत. आणि असं आहे का आज ते तिसऱ्यांदा आमदार झाले, त्यांना आमदार बनवण्यासाठी माननीय प्रकाश पाटील साहेब, पंडित साहेब, देवानंद थले यांनी कृष्णाची भूमिका भरून ती लढाई जिंकून शांताराम मोरे साहेब यांना तिसऱ्यांदा आमदार बनवलं. आणि मला असं वाटलं यावेळेस की त्यांना कुठलं तरी महाराष्ट्रामध्ये पद मिळेल ही माझी अपेक्षा होती. असो, पण त्यांना चौथ्यांदा आपण आमदार करू आणि त्यांना महाराष्ट्राच्या माध्यमातून कुठलं तरी मंत्रिपद मिळावं ही आमची अपेक्षा. आज शांताराम मोरे साहेब यांच्या माध्यमातून मला वाटतं ग्रामीणमध्ये बरीचशी शांतता आहे, जेणेकरून ग्रामीणचा वाद नाही, त्याच्यामुळे असं चौथ्यांदा त्यांना आमदारकी मिळो आणि परत निवडून येलो की जे ग्रामीण शांतता राहावं.
आज कोपरगावामध्ये जेव्हा मी पंडित पाटील यांच्याशी संपर्क केला, शांताराम मोरे साहेब निवडून आल्याबरोबर, का साहेब आम्हाला शांताराम मोरे साहेबांची आपल्याला भेट घ्यायची आहे, तेव्हा पंडित पाटीलने स्वतः सांगितलं की मी कोपरमध्ये त्यांना आणतो आणि आपण कार्यक्रम घेऊ. त्याच्यानंतर दुसरे आमदार सत्यजित भाऊ यांच्याशी संपर्क साधला तर बाबा ह्या इथल्या माथाडी संघटनेचा विषय असा आहे की बाबा आपल्याला तुमचा इथं सत्कार कार्यक्रम करायचा आहे. आणि भाऊंनी सांगितलं लगेच की बाबा ठीक आहे, जी तारीख तुम्ही ठरवसाल ती तारखेच्या माध्यमातून आम्ही येऊ. आणि दुर्ग शर्कराचा योग आला आणि दोन्ही आमदार आज 5 तारखेला आपल्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपल्या ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तर आपला सर्वांचा मान सन्मान आमच्या माध्यमातून झाला, आमच्या कार्यक्रमाला शोभा वाढवली. असंच आपल्या दोन्ही आमदारांचा लक्ष आमच्या कोपर गावामध्ये राहो. आणि आमच्या कोपरगावाचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे का मला वाटतं 50 वर्षापासून आमच्याकडे एक खाजन जमीन आहे आणि वडिलोपार्जित ती जमीन आहे आणि आमचे गावकरी एकदम गरीब सगळे शेतकरी आहेत आणि ती जमीन ती कसतात आणि आज पण त्यांच्या ताब्यामध्ये आहे. ती जमीन आमच्या शेतकऱ्यांना कशी मिळेल, त्यांच्या कशी नावावर होईल, याच्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करावी, मी एवढी आपल्याला विनंती करतो. आणि तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन आमचा मान सन्मान केला. बोलण्यासारखं भरपूर काय आहे, वेल भरपूर झालेले आहे. आणि सर्व कोपर ग्रामस्थ आलेले बंधू भगिनी आणि शिराळा मतदारसंघातले इथले माथाडी कामगार संघटना यांच्या वतीने आपण आल्याबद्दल खूप खूप आभार आम्ही तुमचे आणि धन्यवाद. आणि इथंच थांबतो. जय.